शिवसेना भाजप महायुती.
माथेरान नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत यंदा राजकीय नाट्यमयता शिगेला पोहोचली. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येत शिवराष्ट्र पॅनल म्हणून जोरदार शक्ती प्रदर्शन करत मैदानात उतरली आहे. नगराध्यक्ष पदासह तब्बल 20 उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांनी स्थानिक राजकारणात जोरदार हालचाल निर्माण केली आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गट, भाजप व RPI यांची महायुती देखील तितक्याच ताकदीने रिंगणात उतरत असल्याने माथेरानचा राजकीय खेळ अजून रंगात आला आहे. दरम्यान नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या 74 अर्जापैकी 72 अर्ज वैध तर 2 अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. हे दोन्ही अर्ज दिग्गज नेत्यांचे असल्याने राजकीय गोटात प्रचंड चर्चा रंगली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी सुरेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत छाननी प्रक्रिया पार पडली. प्रभाग क्रमांक 1 ते 10 मधील सर्व अर्जांसमोरील कागदपत्रांची बारकाईने पाहणी करण्यात आली. महायुती शिवराष्ट्र पॅनल तसेच अपक्ष उमेदवार सर्व छाननीसाठी उपस्थित होते. दिनांक 17 रोजी शिवराष्ट्र पॅनलकडून वाजत गाजत नामांकन दाखल करण्यात आले, तर महायुतीकडूनही लक्षवेधी शक्ती प्रदर्शन करण्यात आले. बहुतांश सर्व अर्ज वैध ठरले असले तरी महायुतीतील 2 दिग्गजांचे अर्ज अवैध ठरल्याने खळबळ उडाली. प्रभाग क्रमांक 10 मधून माजी नगरसेवक मनोज खेडकर आणि महायुतीचे दिग्गज नेते चंद्रकांत चौधरी यांचे प्रभागातील अर्ज अवैध ठरवले आहेत. मात्र चंद्रकांत चौधरी यांच्या नगराध्यक्षपदाचा अर्ज वैध असल्याने त्यांनी घेतलेल्या राजकीय बचावाचा मध्यबिंदू कायम राहिलाय. तरीही प्रभाग 10 मधील अवैध अर्जाचा मुद्दा मतदारात चर्चेचा विषय ठरलाय. एकूण 72 उमेदवार वैध रिंगणात असून यामध्ये सर्वात कमी वयाचा उमेदवार भाजपा पक्षाचा विशाल रांजाणे वय 23, तर सर्वात ज्येष्ठ उमेदवार अनंता शेलार वय 69 हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात आहेत. युतीबरोबरच शिवराष्ट्र पॅनलमध्येही बंडखोरीची चिन्हे दिसत आहेत. मात्र बंडोबाचा फटका शिवराष्ट्र पॅनलपेक्षा महायुतीला जास्त बसू शकतो अशी राजकीय गणिते जोडली जात आहेत. दोन्ही बाजूक बंडखोरांना शांत करून नुकसान कमी कसे ठेवायचे या रणनीतीवर काम करताना दिसत आहेत. माथेरानच्या नगरपालिका या निवडणुकीत दोन दिग्गज नेते थेट आमनेसामने येणार आहेत. एकीकडे अनेक वर्षाचा अनुभव, जनाधार आणि राजकीय पकड असलेले नेतृत्व, तर दुसरीकडे नव्या पिढीचा उत्साह, शिकण्याची तळमळ आणि तरुणाईचा जोश, तर काही जुने सहकाऱ्यांचे अनुभव पाठीशी असणार आहेत.
दरम्यान दोन्ही बाजूंनी राजकीय डावपेच आखले जात असून विजयासाठी शक्तीपणाला लावली जाणार हे स्पष्ट झालंय. गुलाबी थंडी वाढत असली तरी माथेरानमध्ये राजकारणाची गरम हवा अनुभवास येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गटाचे शिवराष्ट्र पॅनलचे अजय सावंत आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गट, भाजपा RPI महायुतीचे चंद्रकांत चौधरी यांच्यातील हा राजकीय सामना रंगणार हे नक्की.